गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री Vitthal Rukmini Mandir समितीची मासिक सभा आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास येथे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी मंदिर समितीचे सदस्य शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्कर गिरी महाराज, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तपरायण श्री प्रकाश जवंजाळ, भागवत भूषण अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण श्री शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे तसेच सर्व विभागाचे खाते प्रमुख उपस्थित होते. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर.
आणि मंदिर जतन, संवर्धन आणि संगोपन याचे जर अजून एक रूप आपल्याला जे पाहायचं आहे ते कार्तिक वारीमध्ये तुम्हाला अजून एक आगळं वेगळं आणि खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला रूप दिसणार आहे. आज मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये दर्शनाच्या व्यवस्थेबाबत सखोल अशी आज चर्चा झाली की या दर्शन व्यवस्था कशा पद्धतीची असली पाहिजे, ही कशी केली गेली पाहिजे. आणि काल जो प्रकार घडला त्या प्रकारावर आम्ही निश्चितपणे तुम्हाला असं सांगतो की यापुढे फक्त पैसे घेणाऱ्यावरच कारवाई होणार नाही, तर पैसे जो देणारा आहे तो देणाऱ्या माणसावर सुद्धा कारवाई होईल. कारण घेणारा जितका गुन्हेगार आहे तितकाच देणारासुद्धा गुन्हेगार ठरतो. पण आता त्याची सखोल चौकशी करूनच यापुढे कुठलीही कारवाई होईल. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आदरणीय शेळके साहेब यांना व नवीन व्यवस्थापक आदरणीय मनोजजी श्रोत्री साहेब यांना अशा मंदिरे समितीने सूचना दिलेल्या आहेत की दर्शनासाठी कुठल्याही वारकऱ्यांचे हाल होणार नाही, सुलभ दर्शन होतील, लवकर दर्शन होतील व चांगले दर्शन होतील याची व्यवस्थापना बघा. आजच्या मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये मंदिर समितीमध्ये शांतता राहील, गोंधळ होणार नाही, सर्वांमध्ये समन्वय राहील व चांगली दर्शनाची व्यवस्था होईल अशा ठाम निर्णय आज मंदिरे समितीमध्ये घेण्यात आला.
अमाऊंट घेऊन दर्शनाची, VIP दर्शनाची सोय केली जाते, असा का निर्णय घेत नाही आपण?
नाही, त्याच्यासाठी असं आहे की पंढरपूर मंदिरे समितीच्या घटनेमध्येच असा उल्लेख आहे की पेड दर्शन हे आपल्याला देता येत नाही आणि त्यामुळे आपल्याला माहिती असेल की यापूर्वी प्रतापसिंह मोहिते पाटलांनीसुद्धा विधानसभेमध्ये ठराव मांडलेला होता आणि त्यामुळे पेड दर्शन असेल, कारण आपण गरिबाचा देव म्हणून आपण पैसे देऊन दर्शन आत्तापर्यंत दिलेलं नाही, त्यामुळे ही समिती ही देणार नाही.
आकृती बंधानुसार पदनियुक्ती व्हावी अशी मागणी केली स्थानिकांनी. बरेच वर्ष झाले हा विषय पेंडिंग आहे, का आपण करत नाही?
नाही, निश्चितपणे त्याचाही विषय आज मंदिरामध्ये चर्चेला गेला तर त्याच त्याच पद्धतीनं तिथं जी जी व्यक्ती कामाला आहेत त्यांना त्या त्या माणसाला कामाला देण्याचा आज निर्णय झालेला आहे.
मंदिरातले काही कर्मचारी नेमलेल्या ठिकाणी नसतात, ते वेगळ्याच ठिकाणी दिसतात.
नाही, त्याची कडक कारवाई करण्यात येईल.
त्यांच्यावर
आपल्याला एक 15 दिवसात सगळी शिस्त दिसून येईल.
राजकीय लोकांचा हस्तक्षेप होतो असं वाटतं,
नाही, नाही वाटत नाही.
दबाव वगैरे. राम कदम बैठकीला नसतात.
आता ते त्यांनाच विचारलं पाहिजे, आम्ही त्याचं उत्तर देऊ शकत नाही.